दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील माध्यम विभागातील प्रतिनिधी तसेच पत्रकारिता शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी जनकल्याण रक्तकेंद्र व Nashik तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने थॅलेसेमिया जनजागृती अभियान कार्यशाळा जनकल्याण रक्तकेंद्र या ठिकाणी संपन्न झाली. जनकल्याण रक्तकेंद्राच्या माध्यमातून या सर्व थॅलेसेमिया बाधित रुग्णांना नेहमी मदत केली जाते. रक्तदानाचे महत्त्व पटवून रक्तदानासाठी प्रोत्साहित करणं गरजेचं असून ज्या लोकांना थॅलेसेमिया आहे अशा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचं आपलं उद्दिष्ट असलं पाहिजे, असं प्रतिपादन रक्तकेंद्राच्या मुख्य रक्तसंक्रमण अधिकारी डॉक्टर सुजाता सोनवणे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलं. प्रास्ताविक मनोगतात रक्ताचा तुटवडा आणि त्याच्या सुरक्षिततेची शंका ही समस्या पूर्णपणे दूर झालेली नाही. अपघात, थॅलेसेमिया यांसारखे जनुकीय विकार यामुळे रक्ताची मागणी वाढतच असते. यासाठी जनकल्याण रक्तकेंद्राच्या माध्यमातून रक्तदान शिबिरं वाढवणे, रक्तदान व थॅलेसेमिया विषयावर जनजागृती अभियान राबवणं, नवयुवकांना प्रबोधन करून रक्तदान प्रक्रियेबद्दलची त्यांची भीती घालवणं, गैरसमज दूर करणं आणि या सामाजिक उपक्रमात त्यांना जोडून घेणं, असं प्रतिपादन जनकल्याण रक्तकेंद्राचे सहकार्यवाह डॉक्टर रश्मी दिवे यांनी आपल्या प्रास्ताविक मनोगतात केले. यावेळी तालुका सरचिटणीस सुरेश पिंगळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी जनकल्याण रक्तकेंद्राचे कार्यवाह शैलेश पंडित, प्रशासकीय अधिकारी विनय शौचे, Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सरचिटणीस दिनेश ठोंबरे, तालुकाध्यक्ष करणसिंग बावरी, तालुका सरचिटणीस सुरेश पिंगळे, उपाध्यक्ष भैयासाहेब कटारे, संजय परदेशी, संघटक उल्हास शिरसाट, प्रकाश जोशी, पंकज पाटील, संदीप नगरकर, अनिल केदारे यांसह पत्रकार बांधव उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Nashik.